राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच Om Sai News.
Jamner Jalgaon रोडवरील चिंचखेडा बुद्रुक येथील खडकी नाल्याच्या पुलावरून पुराचे पाणी वाहत असल्याने जळगाव जामनेर वाहतूक ठप्प झाली असून ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. जामनेर तालुक्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू असून बहुतांशी नदी नाल्यांना पूर आलेला आहे. जामनेर जळगाव रोडवरील खडकी नाल्याच्या पुलावरून पाणी असल्याने जळगाव येथे जाणाऱ्या प्रवाशांना पुराच्या पाण्यामुळे माघारी परतावे लागत आहे. तसेच नेरी परिसरात ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. आज सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता वाघूर धरण सत्त्याण्णव टक्के पाणीसाठा झालेला आहे. वाघूर प्रकल्पाच्या द्वारे परिचालन मान्य कार्यकारी अभियंता पाट जळगाव पाटबंधारे विभाग जळगाव यांच्या आदेशान्वये वाघूर प्रकल्पामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक बघता वाघूर प्रकल्पाचे आज सकाळी आठ वाजता द्वारा परिचालन करून वाघूर नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. सध्या स्थितीत वाघूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधून पुराचे पाणी वाघूर धरणात येत आहे. वाघूर प्रकल्पामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक वाढल्यास विसर्ग वाढवण्यात येईल. त्यामुळे वाघूर नदीकाठील नागरिकांनी सतर्क करण्यात येत आहे की नदीकाठावरील नागरिकांनी पशुधन, चीजवस्तू, शेती, मोटार, पंप, गुरेढोरे सुरक्षिततेच्या दृष्टीने सुरक्षित ठिकाणी हलवण्यात यावे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही. संबंधित शासकीय यंत्रणेनी याबाबत दक्षता घेण्याच्या सतर्कतेचा इशारा पाटबंधारे कार्यालय विभाग जामनेर यांनी केला आहे.